Jay jay raghuvir samarth. सर्वात महत्त्वाचे तुमचे स्मितहास्य आहे. परिस्थिती कशीही असो, कारण जेव्हा तुमच्या चेहऱ्यावर एक स्मितहास्य येईल तेव्हा तुम्ही कोणत्याही कठीण परिस्थितीचा सामना सहज करू शकाल. माझ्या डोळ्यात पाहत एक व्यक्ती म्हणाली की तुझे मौन सांगते की तुला एकेकाळी हसण्याचा छंद होता. मी माझी परीक्षा स्वतःच घेतली आहे. जेव्हा मी कोणाला आपलं मानते तेव्हा ते खरं तर माझे कधीच नसतात. एकेकाळी आम्ही तुमच्यासाठी खूप रडलो होतो, पण आता ते आठवले तर आम्हाला खूप जास्त हसायला येतं. कधीतरी शांत बसून विचार करा की तुम्ही माझे आहात की मी देखील तुमची आहे. ही स्वप्ने खूप विचित्र असतात. उघड्या डोळ्यांनी बघितली तर ती अनेकदा पूर्ण होत नाहीत आणि बंद डोळ्यांनी पाहिली तर ती तुटून जातात. जर कोणासोबत राहायचे असेल तर आनंदाने राहा, मजबुरीने नाही. मित्रांनो, त्यांच्या समोरच रडा ज्यांना तुमचे अश्रू पडण्याचे दुःख होत असते. आशीर्वाद त्यांच्याकडूनच घ्या जे तुम्हाला मनापासून आशीर्वाद देत असतात आणि नातं त्यांच्याबरोबरच निभवण्याचा प्रयत्न करा ज्यांना तुमची किंमत आहे. माणूस घर बदलतो, ड्रेस बदलतो, संबंध बदलतो, मित्र बदलतो, परंतु तुम्हाला माहीत आहे का की इतकं सगळं करून देखील तो दुःखी का असतो? कारण तो स्वतःलाच बदलत नाही. जखम तीच असते जी लपवली जाते आणि जी दाखवली जाते त्याला तमाशा म्हणतात. फक्त शूद्र लोकच चांगले असतात ज्यांना स्वतःशिवाय कोणाचाही अर्थ माहिती नसतो. आणि एकेकाळी आपण होतो जे दुसऱ्यांमध्ये मतलब शोधत होतो. ती लोक कधीच कोणाचे नसतात जे कपड्यांसारखे मित्र आणि नाती बदलत असतात. खूप जास्त नाती तुटण्याचे कारण फक्त एकच आहे, कारण लोक तुटणं पसंत करतात परंतु झुकणं पसंत करत नाहीत. खूप कमालीची गोष्ट आहे. पैसा माणसाला वर घेऊन जाऊ शकतो, पण माणूस पैशाला वर घेऊन जाऊ शकत नाही. कोणाच्या तरी आतमध्ये प्रेम जिवंत करून त्याला सोडून देणे म्हणजेच एक हत्या करण्यासारखेच आहे. राग आणि वादळ दोन्ही सारखेच आहेत. शांत झाल्यावर कळतं की किती नुकसान झालं आहे. मित्रांनो, योग्य गोष्टी वाचण्याची सवय असेल तर योग्य गोष्टी करण्याची सवय आपोआपच लागते. एक वेगळी ओळख मला बनवायची सवय आहे, कारण संकटातही मला हसण्याची सवय आहे. माझ्यासारखं कोणीच नसताना मी दुसऱ्यांसारखं कशाला होऊ?
काट्यांचं काय चुकलं? त्याला त्याच्या स्वभावाने दुखवायला भाग पाडलं. पण खरं दुःख तेव्हा झालं जेव्हा फुलांनी देखील दुःख द्यायला सुरुवात केली. रात्र जळत राहिली फक्त त्यांच्या आठवणीत. समजलं नाही की दुःख प्रेम करून होतं की आठवण काढून होतं. मनातील विचार सुंदर असतील तर संपूर्ण संसार देखील सुंदर वाटतो. माणसांनी देखील अशी काहीतरी हुशारी नक्कीच केली आहे की आजकाल काही लोक माणसांशीच बोलायला घाबरत आहेत. जेव्हा मनातून इच्छा निघून जात असतात तेव्हा विश्वास ठेवा, आता आयुष्यात आनंदच आनंद असेल. काही लोकांमध्ये गप्प बसण्याची सवय आहे, पण आमच्यामध्ये स्पष्ट बोलण्याची सवय आहे. पूर्वी मोठ्यांचा आदर केला जात असे, पण आता उत्पन्नात कोण मोठा आहे त्याचा जास्त आदर केला जातो. अनेकदा आपण त्या लोकांच्या हातून आपले विनोद घडवून आणतो ज्यांना आपण आपल्या कमकुवत क्षणी आपले सगळे सत्य सांगून बसलेले असतो. काही लोक या कारणासाठी जगत आहेत कारण त्यांना मरण येत नाही. जेवढे आम्ही स्वतःला बदलू शकत होतो तितकं आम्ही स्वतःला बदललं आहे. तरीही तुम्हाला तक्रार असेल तर तुम्ही बदला किंवा मग तुमचा मार्ग बदला. कोणी चांगला इंजिनियर सापडला तर नक्कीच सांगा, कारण माणसांना माणसांशी जोडणारा पूल तयार करायचा आहे. मित्रांनो, त्या दिवसांची गोष्ट आहे जेव्हा बुद्ध आपला वेळ अमृतवनात घालवत होते. तेव्हा बुद्धांची ख्याती सर्वदूर पसरली होती. दूरवरून लोक त्यांच्या चिंता आणि समस्यांवर उपाय शोधण्यासाठी त्यांच्याकडे येत असतात. गौतम बुद्ध आपल्या भवनात शिष्यांना प्रवचन देताना एक मध्यमवर्गीय माणूस आपल्या एकवीस वर्षाच्या मुलासह भवनात चालला होता. प्रवचन संपून सगळे निघून गेल्यावर बुद्धांनी त्या व्यक्तीला त्यांच्याकडे बोलावून त्यांना बसण्यास सांगितले. आजूबाजूला हिरवळ होती, वातावरण खूप प्रसन्न होतं आणि विविध प्रकारचे पक्षी गुंजत होते. गौतम बुद्धांनी त्यांना विचारलं, काय झालं, तुम्ही चिंतेत का दिसत आहात? तेव्हा तो म्हणाला, गुरुवर्य, मी दोन दिवस फिरून माझ्या मुलाला इकडे घेऊन आलो आहे तुम्हाला भेटण्यासाठी. हा माझा एकुलता एक मुलगा आहे. तो कायम निराशेच असतो, टेन्शनमध्ये असतो, त्याच्यात जीवच नाही, आयुष्याचे कोणतेही नियोजन नाही, त्याचा स्वभाव खूप चिडचिडा झाला आहे. असे दिसते आपण काहीही बोललो तरी त्याला आपल्या छोट्या छोट्या गोष्टींचा राग येतो. त्याची बघण्याची क्षमता सुद्धा वयाच्या आधीच कमकुवत झाली आहे. त्याचे केस पांढरे पडले आहेत. एवढ्या लहान वयात तो खूप वृद्धासारखा वाटत आहे. मला समजतच नाही की नक्की काय चाललं आहे.
गुरुवर्य, मला माझ्या मुलाच्या तब्येतीची काळजी वाटते. मी माझ्या मुलाला वैद्यजींकडे घेऊन गेलो होतो तेव्हा ते काहीतरी वेगळेच म्हणाले. म्हणाले की मुलाला ताण कमी करण्यास सांगा, तो मनावर खूप ताण घेतो, त्यामुळेच तो असा झाला आहे. पण खूप समजावून सांगूनही त्याला तणावाचा अर्थ कळला नाही. तो किती असतो, कशामुळे होतो हे कळतच नाही. गुरु, हे सगळं कसं होणार? माझ्या मुलाच्या मनातून हे सर्व काढून टाका. पण सगळ्यात आधी मला तणाव म्हणजेच काय हे समजून घ्यायचं आहे, म्हणूनच मी तुमच्याकडे आलो आहे. कृपया माझी समस्या सोडवा. तेव्हा गौतम बुद्धांनी त्या मुलाकडे काळजीपूर्वक पाहिले, त्या व्यक्तीचे डोळे बघितले, हाताची नाडी तपासली. हे सर्व विधी केल्यानंतर त्याला सांगितले की कोणालाही कोणताही तणाव घ्यायचा नाही. पण तरीही ते लोकांच्या मनाला दिमक सारखे पकडते आणि त्या व्यक्तीलाही तो सापडत नाही आणि तो तणावाखाली राहतो. तू किती तणावात आहे हे शोधण्यासाठी सर्वप्रथम उपायही शोधायला हवा. जर एखाद्या व्यक्तीने तणावाची कारणे नीट समजून घेतली आणि तणावाबद्दल असे स्केल तयार केले ज्यामुळे ते किती तणावाखाली आहेत हे कळू शकेल, तर तो हा प्रश्न देखील सोडवू शकतो. तुम्हाला माहिती असेल की जेव्हा एखादी व्यक्ती काम करत असतो तेव्हा तणावग्रस्त होतो, त्यांचे मन दूर कुठेतरी भटकत असते. मग त्याच्या शरीरात आणि मनामध्ये अंतर निर्माण होते. हे अंतर जितके जास्त होते तितकेच ते बेशुद्ध अवस्थेत असते आणि शरीर आणि मन यांच्यातील अंतर यालाच तणाव म्हणतात. शेवटी खेळ खेळल्यानंतर व्यक्ती चपळतेने आणि आनंदाने भरलेली असते, तर त्याने आपले शरीर आणले आहे. पण समजून घेण्याची गोष्ट अशी आहे की खेळताना मन आणि शरीर पूर्णपणे खेळावर केंद्रित केले जाते, जेणेकरून शरीर आणि मन यांच्यात अंतर राहणार नाही आणि तणाव निर्माण होणार नाही. मनात आणखी काही असेल तेही निघून जाईल. पण या उलट जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो जे आपल्याला आवडत नाही तेव्हा आपले शरीर ते काम करत असते, परंतु आपले मन कुठेतरी दूर कल्पनेत भरकटत असते. त्यामुळे शरीर आणि मन यांच्यामध्ये दुहेरी मार्ग असतो आणि म्हणूनच माणसाने एका वेळी एकच काम केलं पाहिजे. यानंतर बुद्ध म्हणाले, तणावाचे मुख्य आठ कारणे आहेत आणि ज्याला ही कारणे समजली तो आयुष्यभर तणावमुक्त राहू शकतो.
जो ही आठ कारणे शेवटपर्यंत ऐकेल तो पूर्णपणे चिंता करणे विसरून जाईल. असे लक्षात आले आहे की माणसाचे ध्येय कधीच पूर्ण होत नाही. एक ध्येय पूर्ण झाले की तो दुसऱ्या दिशेने धावू लागतो, दुसरे पूर्ण झाल्यावर तिसऱ्याकडे, आणि अशा प्रकारे तो आयुष्यभर फिरून आपले ध्येय साध्य करत राहतो. म्हणूनच जो माणूस खूप महत्वाकांक्षी आहे, ज्याने मोठी ध्येय ठेवली आहेत, तो वर्तमानात कधीही जगू शकत नाही. त्याचे मन नेहमीच भविष्याच्या नियोजनात व्यस्त असते आणि फक्त त्याचे शरीर वर्तमान जगते, परंतु मन भविष्यात जगते. त्यामुळे मन आणि शरीरात एक अंतर निर्माण होते आणि माणूस धकाधकीचे जीवन जगू लागतो. ते ऐकून तो मुलगा बुद्धांना म्हणाला, मग याचा अर्थ असा की आपण आपल्या आयुष्यात ध्येय ठेवू नयेत का? तेव्हा ते म्हणाले, जीवनात ध्येय बनवणे ही चुकीची गोष्ट नाही, पण समस्या तेव्हा निर्माण होते जेव्हा तुम्ही तुमचे लक्ष त्यातून मिळणाऱ्या निकालावर केंद्रित करता आणि त्याच्या निकालाची चिंता करत राहता. वर्तमानात कसे जगायचे हे तुम्हाला कळले पाहिजे. तुम्ही ध्येय निश्चित केले पाहिजे आणि ते साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम केले पाहिजे. परंतु त्याच वेळी आपण वर्तमानात जगत आहात आणि वर्तमान सत्य आहे हे देखील ज्ञान तुमच्याकडे असले पाहिजे. यानंतर बुद्धांनी सांगितले की ईर्ष्या हे तणावाचे आणखीन एक मोठे कारण आहे. जर आपल्यात मत्सर भरला असेल तर आपले मन आतून सडायला लागते. मत्सर हे एक आंतरिक जखम आहे, म्हणजेच मनाची जखम आहे. माणसाच्या शरीराला झालेली जखम भरून येते, पण माणसाच्या मनाला झालेली जखम कधीच भरून येत नाही, हे बुद्धांनी स्पष्ट केले. म्हणून माणसाने इतरांना सुखी करून नेहमी प्रगती करावी. यानंतर तणावाचे कारण सांगताना ते म्हणाले की अप्रिय केलेल्या कामामुळे देखील मनात तणाव निर्माण होतो. जे करायला आपल्याला आवडत नाही, ज्या कामात आपल्याला रस नाही, त्यात आपले मन गुंतू शकत नाही. त्या कामात आपले शरीर तिथेच बसलेले असते, पण आपले मन कल्पनेत उडत असते. त्यामुळे शरीर आणि मन यांच्यात अंतर निर्माण होते आणि त्या व्यक्तीला ताण येतो. त्यामुळे माणसाने नेहमीच त्याच्या आवडीनुसार नेहमी वागले पाहिजे आणि त्याच्या आवडीचेच काम केले पाहिजे. त्याला कोणते काम करायला आवडते तेच काम करून तोच त्याच्या आयुष्याचे ध्येय बनवतो. मग ते काम त्याच्यासाठी काम न राहता ते खेळ बनते.
मित्रांनो, तुमची आवड पाळा हे सांगणं तितकं सोपं आहे, पण तुमची खरी आवड शोधणं तितकंच अवघड आहे. कारण आजकाल बहुतेक तरुणांवर सोशल मीडिया आणि सेलिब्रिटींचा प्रभाव असल्याने ते कोणतंही काम आपली आवड मानतात आणि नंतर काही दिवस प्रयत्न केल्यावर ते काम मध्ये सोडून देतात, कारण ती त्यांची आवड नव्हती आणि अशा प्रकारे ते त्यांचा मौल्यवान वेळ आणि शक्ती वाया घालवतात. तणावाचे चौथे कारण म्हणजेच इतरांकडून अपेक्षा करणे. त्या मुलाकडे बोट दाखवत बुद्ध म्हणाले की पिता म्हणून तुम्हाला त्या मुलाकडून खूप अपेक्षा असतील की तुमचा मुलगा खूप यशस्वी व्हावा, तुमचं नाव त्याने प्रसिद्ध करावे, त्याने खूप चांगले जीवन जगावे. पण आजपर्यंत कधीतरी सर्व अपेक्षा कोणाची तरी पूर्तता झाली आहे का? जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्याकडून काही अपेक्षा ठेवू लागते तेव्हा तो न कळत स्वतःसाठीच तणाव निर्माण करू लागतो. जरा विचार करा की तुमचा मुलगा तुमच्या मनाप्रमाणे काम करत नसेल आणि जर तुम्हाला त्याला घडवायचे असेल तर नक्कीच तणाव तुमच्या मनाचा ताबा घेईल. तुम्ही सण उत्सव दुसऱ्याच्या ताब्यात ठेवाल. तुम्ही अशा गोष्टी कराल की तुमच्या मुलाशी तुमचे नाते आणखीन बिघडत जाईल. म्हणूनच त्या व्यक्तीने इतरांकडून शक्य तितक्या अपेक्षा करणे थांबवावे. यानंतर बुद्धांनी सांगितले की शारीरिक दुःख देखील मनुष्याच्या तणावाचे कारण आहे. जेव्हा एखादी व्यक्ती शारीरिक वेदना सहन करत असते मग त्याचे पूर्ण लक्ष त्या दुखण्याकडे असते आणि तो दिवसभर फक्त त्याच्या वेदनांचाच विचार करत असतो, जे त्याचे मन दुःखी विचारांनी भरते आणि मग अशा परिस्थितीत व्यक्ती तणावग्रस्त होऊ लागतो. तेव्हा ती व्यक्ती बुद्धांना म्हणाली की गुरुवर्य, आयुष्यात शारीरिक वेदना कोणालाही होऊ शकतात का? त्याला उत्तर देत बुद्ध म्हणाले की माणसाने हे समजून घेतलं पाहिजे की जीवन दुःखाचा आधार आहे. आपलं आयुष्य जसजसं पुढे जात असतं तसतसं दुःखी रोग येतात आणि शेवटी आपला मृत्यू होतो. त्यामुळे आजार हा मनुष्याचा अविभाज्य भाग आहे, पण यापासून कोणीही पळून जाऊ शकत नाही. हे एखाद्याच्या आयुष्यात वेळेच्या आधी येते किंवा मग वेळेच्या नंतर येते, पण प्रत्येकाला येतच असते. जेव्हा मानवी मनाला हे चांगल्या प्रकारे समजेल तेव्हा तो जास्त तणाव घेणं बंद करेल. म्हणूनच आपल्या आजाराचा जास्त विचार करून स्वतःला ताण देणे थांबवावे, कारण तो आपल्या शरीराचा अविभाज्य भाग आहे आणि त्यासाठीच आपण सतत व्यायाम, योगासने करून आपले शरीर निरोगी ठेवायला हवे. आपण आपल्या आयुष्यात निरोगी जीवनशैलीला महत्त्वाचे स्थान दिले पाहिजे, जेणेकरून आपले शरीर व्यवस्थित काम करू शकेल आणि आपण दीर्घकाळ निरोगी राहू. तणावाचे पुढील कारण आहे आणि ते म्हणजेच तुमच्या योजना समजून घेण्यापूर्वीच तुम्ही त्याला वेळ देत नाही.
लोकांच्या मनात कोणतीही कल्पना आली की आली ते विचार न करताच त्यावर काम करू लागतात आणि त्या कामात अपयश आल्यावर ते तणावग्रस्त होतात, कारण ते काम सुरू करण्यापूर्वी त्याबद्दल संपूर्ण माहिती माहीत करून घ्यायला लागते. कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी माणसाने त्याच्या चांगल्या आणि वाईट परिणामांचा नीट विचार केला पाहिजे. तसंच हा विचार देखील माणसाने केला पाहिजे की जर ही योजना यशस्वी झाली नाही तर यानंतर मी काय करेन. त्यामुळे तुमच्या योजना नीट समजून घेण्यासाठी तुम्ही त्याला योग्य वेळ दिला तुम्ही त्याला योग्य वेळ दिला पाहिजे, जेणेकरून त्या योजनानंतर तुम्हाला तणाव येणार नाही. विलंब हे तणावाचे सातवे सर्वात मोठे कारण आहे. जो मनुष्य आजचे काम उद्यावर ढकलतो तो मनुष्य आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकत नाही. आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. माणूस आजचे काम उद्यासाठी टाकून देतो ते फक्त त्याच्या आळशीपणामुळेच, आणि मग विलंब ही त्याची सवय बनते आणि मग त्याला तणाव येतो. आणि जर तुमच्याही आयुष्यात कामामुळे ताणतणाव निर्माण होत असेल तर तुम्ही वेळेपूर्वीच काम पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. यानंतर तणावाचे सर्वात शेवटचे आणि महत्त्वाचे कारण म्हणजेच अतिविचार करणे हे आहे. खूप जास्त विचार करणे हा रोग आहे. सामान्यतः तो रोग त्या व्यक्तीमध्येच आढळतो जो भूतकाळातील घडामोडींचा सतत विचार करत राहतो. यासाठी त्यांनी स्वतःला शक्य तितके कामात व्यस्त ठेवले पाहिजे आणि ध्यानाच्या अभ्यासाला दररोज आपल्या जीवनाचा एक भाग बनवला पाहिजे. या सर्व गोष्टी ऐकून त्या व्यक्तीने हात जोडून सांगितले, गुरुवर्य, माझा मुलगा फक्त एकवीस वर्षाचा आहे आणि याच्यात जास्त समजही नाही की तो तुम्ही सांगितलेल्या सर्व गोष्टी एकत्रित पाहू शकतो. कृपया काही सोपा मार्ग सांगा की तो तणावमुक्त राहील. तेव्हा गौतम बुद्धांनी विचार करून सांगितले की आपण बऱ्याच गोष्टींचे अनुसरण करू शकत नसल्यास मग यासाठी एक अतिशय सोपी पद्धत आहे. तुम्ही एका वेळी एकच गोष्ट करण्यावर लक्ष केंद्रित करा. तुम्ही त्यावेळी जे करत आहात तेच तुम्ही करा, फक्त त्यावर लक्ष केंद्रित करा. आणि जर तुमचे मन भरकटत असेल तेव्हा तुम्हाला आठवण येईल तेव्हा लगेचच तुमच्या त्या कामाकडे लक्ष केंद्रित करा. तणावमुक्त राहण्याचा हा सर्वात सोपा आणि उत्तम मार्ग आहे. तुम्ही जेवता तेव्हाच खा, त्याचा आस्वाद घ्या. जेव्हा तुम्ही चालता तेव्हा फक्त तुमचे लक्ष चालण्यावर केंद्रित करा. यामुळे तुमचे मन आणि शरीर दोन्ही टिकून राहतील. एकाच ठिकाणी लक्ष केंद्रित केले तर दोघांमध्ये अंतर राहणार नाही, जे तणावाचे मुख्य कारण आहे.
मित्रांनो, आजची तरुण पिढी अशी झाली आहे की त्यांना दोन किंवा तीन गोष्टी एकत्र करण्याची सवय लागली आहे. गाडी चालवत असताना काही जण फोनवर बोलत असतात, जेवताना काही जण टीव्ही बघत जेवत असतात आणि नंतर ते तक्रार करतात की आम्ही खूप तणावात आहोत, आमच्या आयुष्यात खूप तणाव आहे, मी तणावात जगत आहे, माझे मन चंचल आहे, मी चिडचिडा झालो आहे. पण जेव्हा एखादी व्यक्ती एकाच वेळी तीन ते चार गोष्टी करते तेव्हा तणाव निर्माण होतो हे साधारण आहे, कारण मन एकच काम करू शकते. एकाच वेळी पूर्ण लक्ष देऊन एकच काम करा, कारण आपले मन दोन गोष्टींवर कधीही पूर्ण लक्ष केंद्रित करू शकत नाही. त्यामुळे शक्य होत असल्यास आपलं मन एकाग्र करून आपल्या मनावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करून एकाच वेळी एकच काम करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला या कथेतून खूप काही शिकायला मिळालं असेल. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. Jay jay raghuvir samarth.